नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत करून आज MCC All India quota MBBS BDSचा 15% government AIIMS जिपमरसाठीचा जो पहिल्या राऊंडचं रजिस्ट्रेशन आणि चॉईस फिलिंगचा प्रक्रिया आहे, त्याचं वेळापत्रक जे पहिल्यांदा दिलेलं होतं ते पहिल्यांदा रिवाईज झालं आणि त्यानंतर आणखी एकदा री रिवाईज झालेलं आहे. आणि आपल्याला जी काही ऑल इंडिया कोट्याची जी चॉईस फिलिंगची प्रोसेस आहे ती प्रोसेस पुन्हा एकदा सुरू झालेली आहे, म्हणजे एक्सटेंड झालेली आहे. त्याची वेळापत्रकाची जी डेट होती ती आपल्याला वाढून आलेली आहे. म्हणजेच आपल्याला MCC MBBS BDSमध्ये ऑल इंडिया कोट्यामध्ये ज्या विद्यार्थ्याला एम्स, जिपमर आणि डीम्ड कॉलेजेसमध्ये ॲडमिशन घ्यायचं आहे अशासाठी रजिस्ट्रेशन करण्याची पुन्हा एकदा वाढवून आलेली जी वेळ आहे ती आपल्याला 3 ऑगस्ट 2025पर्यंत आहे. एक्सटेंडेड मुदत म्हणजे आज ती संपलेली आहे, परंतु बऱ्याच वेळा पेमेंटचा जो ऑप्शन आहे तो मात्र 3 ऑगस्ट 2025पर्यंत होता. चॉईस फिलिंगसाठी मात्र आपल्याला 4 ऑगस्टच्या संध्याकाळी 11 वाजून 59 मिनिटापर्यंत, म्हणजे आज आपल्याला 3 ऑगस्ट 2025 आहे, या दिवशी आपल्याला इथून पुढे रजिस्ट्रेशन करता येणार नाही आणि चॉईस फिलिंगसुद्धा चॉईस फिलिंग मात्र करता येणार आहे, पेमेंट मात्र करता येणार नाही. चॉईस फिलिंगसाठी 4 ऑगस्ट 2025च्या संध्याकाळी 11 वाजून 59 मिनिटापर्यंत म्हणजे उद्या संध्याकाळपर्यंत करता येणार आहे. चॉईस लॉकिंग मात्र करण्यासाठी जो पिरियड दिलेला आहे तो 4 तारखेचाच दिलेला आहे आणि ते पण 4 तारखेच्या दुपारी 4 वाजल्यापासून संध्याकाळी 11 वाजून 59 मिनिटापर्यंत. बऱ्याच वेळा चॉईस लॉक होत नाहीये. खूप वेळा चॉईस लॉकिंगच्या संदर्भामध्ये मी काही महत्त्वाच्या गोष्टी सांगत आहे. ऑल इंडिया कोट्यामध्ये एम्स असेल, जिपमर असेल किंवा डीम्ड असेल किंवा गव्हर्नमेंट MBBS BDS असेल, याच्यामध्ये तुम्हाला जे चॉईसेस केलेले असतात ते शेवटच्या दिवशी 5-7 तास आपल्याला दिलेले असतात की त्या दिवशीच आपल्याला चॉईस लॉकिंग करता येतं. खरं तर लॉकिंग करण्याची आवश्यकता आहे का? तर 100% लॉकिंग करण्याची आवश्यकता नाही. तुम्ही कुणीही लॉक करण्याची गरज नाही. ऑल इंडिया कोट्यासाठी सगळे चॉईस ऑटो लॉक होतात, त्यामुळे काही काळजी करण्याची कारण नाही. आता याचबरोबर एक लॉकिंगच्या आणि ऑटो लॉकच्या संदर्भामध्ये मी तुम्हाला एक महत्त्वाचा संदेश या निमित्ताने देतो की उत्तर प्रदेश राज्यामधील काउन्सिलिंग सुरू आहे, त्याची पण चॉईस फिलिंग सुरू आहे. त्याच्यामध्ये मात्र तुम्हाला 100% लॉकिंग करावं लागतं आणि ज्यावेळेस तुम्ही लॉकिंग करता ऑटोलॉकची प्रोसेस तिकडे नाही. आणि त्यानंतर एक महत्त्वाचा टॉपिक आणखी ते या ठिकाणी सांगतो. उत्तर प्रदेश काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये एकदा लॉक केल्यानंतर मात्र परत तुम्हाला म्हणजे चॉईसेस बदलता येत नाही. हा एक प्रक्रिया या ऑटोलॉकच्या संदर्भात असल्यामुळे मी तुम्हाला एक इन्फॉर्मेशन म्हणून सांगितलेलं आहे. ऑल इंडिया कोट्याच्या MCC central counselling प्रोसेसमध्ये ऑटोलॉक होण्याची सिस्टम असते, त्यामुळे लॉकिंग करण्याची आवश्यकता नाही.
त्याचबरोबर जे काही सीट प्रोसेस अलॉटमेंटची प्रोसेस आहे ती 5 तारखेला होईल आणि रिझल्ट जो आहे आपला तो 6 ऑगस्ट 2025ला लागेल आणि रिपोर्टिंग जे आहे ते 7 ऑगस्ट 2025 पासून 11 ऑगस्ट 2025 म्हणजे या 5 दिवसामध्ये आपल्याला या ठिकाणी करायचं आहे. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांसाठी हा जो revised schedule MCC All India काउन्सिलिंगचं जे आहे ते कदाचित तुमच्या समोर आजपर्यंत आलं असेल, परंतु सर्वात महत्त्वाचा मुद्दा आज आम्ही तुम्हाला सांगतो की उद्या संध्याकाळपर्यंत आणखी सुद्धा तुम्हाला 4 तारखेपर्यंत <clears throat> त्या ठिकाणी चॉईसेस सुद्धा आपल्याला टाकता येणार आहेत. रिझल्ट आपल्याला 6 तारखेला आहे आणि 7 तारखेपासून काउन्सिलिंग सुरू आहे. सर्व विद्यार्थ्यांनी डीम्ड विद्यार्थ्यांच्यामध्ये ज्यांनी काउन्सिलिंगमध्ये प्रोसेसमध्ये चॉईस फिलिंग केलेलं आहे त्या सर्व विद्यार्थ्यांनी जी काही अप्रोप्रिएट फीज आहे ती आपल्या अकाउंटवरती ठेवायला सुरुवात करा. आपल्याला डिमांड ड्राफ्ट करावा लागतो. पहिल्या राऊंडला जरी तुम्हाला कॉलेज मिळालेलं असेल तरी ते सोडलं तरी चालू शकतं, त्यामुळं त्याला आपण फ्री एक्झिट असं म्हणतो. कदाचित तुम्ही नाही घेतलं तरी चालू शकतो, परंतु ज्या विद्यार्थ्यांना सोडायचं नाही आहे अशा विद्यार्थ्यांनी मात्र फीची अरेंजमेंट करून ठेवा. बस एवढंच या निमित्ताने सांगून आपल्या सर्व विद्यार्थ्यांनी पालकांना हार्दिक शुभेच्छा देऊया आणि आजचा हा व्हिडिओ आपल्यासाठी समर्पित करून आजचा हा विषय संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.